सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे चांगल्या लोकांचे रक्षण करणे आणि दुष्टांचा नाश करणे, या ब्रीदवाक्याला संपूर्णपणे न्याय देणारे सिंधुदुर्ग पोलीस दल सदैव आपल्या सेवेसाठी सज्ज असते. कुठलाही सण, उत्सव, जत्रा, यात्रा असो, पोलीस यंत्रणा संपूर्ण ताकदीने आपलं कार्य बजावत असते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आंगणेवाडी गावात साजरी होणारी श्री भराडी मातेची जत्रा. या जत्रेला अखंड महाराष्ट्रातून लाखो भाविक भेट देतात आणि या सर्व जनसमुदायाच्या सुरक्षतेची काळजी पोलीस दलाची असते. मालवण पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखा व बाहेरील जिल्ह्यातून आलेले पोलीस अधिकारी आणि अंमलदार दिलेली जबाबदारी अगदी चोखपणे बजावतात.
नमस्कार, मी ऋत्विक धुरी.
नमस्कार, मी आकाश सकपाळ.
आई भराडी देवीची जत्रा, आंगणेवाडीची जत्रा म्हणजे फक्त महाराष्ट्र, कोकण नाही तर संपूर्ण देशभरातून भाविक या जत्रेला येत असतात आणि जत्रेची गर्दी, जत्रेचं आयोजन, नियोजन, सगळेजण कसलीही पर्वा न करता बिनधास्तपणे संपूर्ण जत्रेमध्ये आनंद लुटत असतात. पण या सगळ्या आनंदाचं कारण, बेफिकर होऊन आनंद लुटण्याचं कारण म्हणजे एकमेव ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस. सदरक्षणाय खलनिग्रहणाय. आणि त्या महाराष्ट्र पोलिसाचे आम्ही सर्व भाविक म्हणून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद महाराष्ट्र पोलीस.
अशा या जत्रोत्सवात अनेक VVIP, VIP अतिथी भेट देतात. या लाखोच्या गर्दीत येणाऱ्या अतिथींच्या सुरक्षिततेची जबाबदारी महत्त्वाची असते आणि यासाठी दलातील अधिकारी याचं नियोजन सर्वतोपरी करतात. या गर्दीत अनेक भाविक मदतीसाठी पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधतात. यासाठी स्वतंत्र अनाउन्सिंग सिस्टीम उभारण्यात आली होती. यावर्षी दिवसभरात तब्बल 591 व्यक्तींनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे मदतीसाठी संपर्क साधला. तसेच नियंत्रण कक्ष येथे स्पीकरवर जत्रेत हरवलेल्या व्यक्तींची वेळोवेळी नावे पुकारून नातेवाईकांची भेट घडवून देण्यात आली.
Thanks to Sindhudurg police, सगळ्या संघटनेला तुमच्या. माझं चुकामुक झाली होती भावाबरोबर आणि त्यांनी माझं नाव इकडे अनाऊन्स केलं. मी इथे येऊन उभी राहिली आणि भाऊ येऊन मला घेऊन गेला. भराडी आईची जय जयकार.
नमस्कार, मी अश्विनी चिंदरकर. आज आंगणेवाडीच्या जत्रेच्या ठिकाणी माझ्या आईची आणि माझी चुकामुक झाली होती, तर सिंधुदुर्ग पोलिसांच्या मदतीने त्यांनी अनाऊन्समेंट केल्यामुळे माझ्या आणि माझ्या आईची आज इथे भेट झाली आहे नियंत्रण कक्षाच्या इथे. तर मी सिंधुदुर्ग पोलिसांचे धन्यवाद.
नमस्कार. आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये माझी मुलगी मिस झालेली, पण आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांच्यामुळे ते आम्हाला पटकन मिळाली. तर मी पूर्णपणे सिंधुदुर्ग पोलिसांचे धन्यवाद मानते आणि अशीच मदत प्रत्येकाला व्हावी एवढीच अपेक्षा करते. धन्यवाद.
अंधेरीवरून आली आहे, गुरुजी काका पटेल यांच्यातर्फे. माझ्या दोन्ही मित्र माझ्या हरवलेल्या होत्या, त्या पोलीस अधिकाऱ्यांनी शोधून काढल्या. पोलीस अधिकाऱ्यांचा मी पूर्ण पूर्ण आभारी आहे. Thank you, धन्यवाद.
सिंधुदुर्ग पोलीस चौकीचं आम्ही आभारी आहोत की आम्हाला आमची मुली, आमच्या ज्या भाच्या आहेत दोघी हरवल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला शोधून काढण्यात मदत केली. Thank you so much.
नमस्कार, माझे नाव साक्षी गोविंद सावंत. माझी मुलगी ते हरवलेली, पण ते या सहकार्यामुळे मला भरपूर मदत झाली आणि माझी मुलगी मला परत मिळाली.
नमस्कार, मी संजय शिंदे, मालवणचा आहे. आमचे नातेवाईक या जत्रेमध्ये आता गर्दी वाढते, त्यामुळे हरवलेले होते. या ठिकाणून अनाऊन्समेंट केली गेली आणि एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आमचे नातेवाईक पुन्हा या नियंत्रण कक्षाकडे आलेले आहेत. त्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
या उत्सवात अनेक ज्येष्ठ नागरिक येतात. अशा या ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती, वृद्धांसाठी पोलीस दलामार्फत ज्येष्ठ नागरिक कक्षाची उभारणी केली जाते, जिथे असे हे भाविक निवांत बसू शकतात.
मी अनिल यशवंत मुणगेकर. आजच्या या या यात्रेनिमित्त मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. पण माझ्या लहानपणापासून आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये ज्येष्ठ नागरिक म्हणून जी आज सोय झालेली आहे त्याबद्दल पोलीस खात्यातर्फे त्यांचं स्वागत करतो आणि माझं मी त्यांना चांगलं अभिनंदन.
येणाऱ्या लाखो भाविकांच्या गर्दीत चोरीच्या उद्देशाने महिलांची छेडछाड किंवा गर्दीत गडबड गोंधळ करण्याच्या उद्देशाने येणाऱ्या लोकांवर करडी नजर ठेवण्यासाठी CCTV कक्षाची उभारणी केली जाते. यात्रा परिसरामध्ये एकूण 40 CCTV camera लावण्यात आले होते व त्यांचा डिस्प्ले नियंत्रण कक्षात देण्यात आला होता. तसेच याच गर्दीत सापडलेल्या संशयित व्यक्तींची कसून तपासणी केली जाते. त्यांच्याकडील असणाऱ्या ओळखपत्रांची पडताळणी करून त्यांची संपूर्ण माहिती घेतली जाते. या गर्दीवर आणि ट्रॅफिकवर नियंत्रण ठेवण्यासाठी जागोजागी तंबूंची उभारणी करून पोलीस दलामार्फत सर्व गोष्टी योग्य पद्धतीने नियंत्रित केल्या जातात. संपूर्ण जत्रेच्या परिसरात व आजूबाजूच्या जंगल परिसरात होणाऱ्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करून ड्रोनद्वारे करडी नजर ठेवली जाते आणि जर काही संशयास्पद ॲक्टिव्हिटी दिसल्यास लगेच वायरलेस कंट्रोल रूमला त्याची माहिती दिली जाते. या जत्रा यात्रा उत्सवांप्रमाणेच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सुरक्षतेची जबाबदारी सिंधुदुर्ग पोलीस दलाची आहे. आपल्यास कोणतीही अडचण असल्यास नक्की आमच्याशी संपर्क करावा. आम्ही आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत.